नमस्कार, Nanand Bhavajay Kitchen Kattaमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण वाटाण्याची रश्शेदार भाजी बनवणार आहोत. चला तर मग आपण लगेचच कृतीला सुरुवात करूया.
आता आपण हिरव्या वाटाण्याची भाजी बनवण्यासाठी लागणारे वाटण तयार करूया.
अर्धी वाटी खोबरं, ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊया. त्यानंतर मूठभर कोथिंबीर, सात ते आठ लसूणच्या पाकळ्या आणि थोडंसं पाणी. आता हे सर्व साहित्य आहे ते आपण मिक्सरमधनं फिरवून घेऊया. तुम्ही पाहू शकता मिक्सरमधनं वाटण आहे ते छान प्रकारे फिरवून घेतलेलं आहे. आणि हे बघा असं बारीक करून घ्यायचं एकदम, पण मी अशी पेस्ट नाही केली, भरड भरडसर ठेवलेलं आहे. प्रथमतः गॅस आहे तो ऑन करून घेऊया. आता कुकरमध्ये आपण तेल टाकून घेऊया. कुकरमध्ये तेल आहे ते टाकून घेतलेलं आहे. आता तेल आहे ते छान असं गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊया. नंतर जिरं, हिंग आणि तीन मीडियम साईजचे कांदे आहेत ते बारीक चिरून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण टाकून घेऊया. आता मिक्स करून घेऊया. एक टोमॅटो आहे तो चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. कांदा आणि टोम-, टोमॅटो मऊसूद होण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया, म्हणजे ते लगेच शिजेल आणि मऊसूद होईल. पुन्हा एकदा छान प्रकारे मिक्स करून घेऊया.
आता झाकण ठेवून कांदा आणि टोमॅटो आहे तो थोडा शिजवून घेऊया. झाकण आहे ते काढून घेऊया. एक मिनिट झालेला आहे. छान प्रकारे मिक्स करून घेऊया. कांदा आणि टोमॅटो आहे तो छान प्रकारे मऊसूद झालेला आहे. आता आपण त्यामध्ये हे जे खोबऱ्याचं वाटण करून घेतलेलं खोबरा, कोथिंबीर आणि लसूण ते आपण टाकून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा छान प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. पण त्याआधी जी गॅसची फ्लेम आहे ती स्लो करायची. आता आपण यामध्ये जे आपले रुटीन स्पायसेस असतात ते टाकून घेऊया. तिखट, मी इथे दोन मोठे चमचे तिखट टाकून घेतलेलं आहे. हळद, घरगुती गरम मसाला आणि या भाजीला अजून छान अशी टेस्ट येण्यासाठी मी ह्याच्यामध्ये मॅगीचा मसाला मॅजिक टाकणार आहे. अर्धा पॅकेट तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता, हा स्मॉलमधला पॅकेट आहे ते अर्धा पॅकेट टाका. आता आपण छान प्रकारे मिक्स करून घेऊया. सर्व मसाले आहेत ते छान प्रकारे मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण ह्यामध्ये वाटाणे टाकून घेऊया. एक मीडियम साईजचा बटाटा आहे तो सुद्धा त्याच्यात टाकणार आहोत. सर्व साहित्य पुन्हा एकदा एकजीव करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता भाजीला आत्ताच सुंदर असा टेक्स्चर आलेला आहे मसाल्याने. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. गॅसची फ्लेम आहे ते आता फास्ट करूया, हाय करूया.
तुम्हाला रस्साभाजी हवी असेल तर तुम्ही थोडंसं पाणी जास्त टाकलं तरीसुद्धा चालेल आणि सुकी भाजी हवी असेल तर वाटाणे बुडतील एवढंच पाणी टाकायचं आहे. मी रस्साभाजी करते त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मी पाणी अजून ॲड करणार आहे. आता ह्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि आता कुकरचं झाकण लावून घेऊया.
आता आपण कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत.
कुकरच्या दोन शिट्ट्या आहेत त्या झालेल्या आहेत. आता आपण कुकरची पूर्ण वाफ आहे ती लगेचच काढून घ्यायची आहे. कुकरची पूर्ण वाफ आहे ते काढून घेतलेली आहे. आता आपण कुकर आहे ते उघडून पाहूया. कुकरचं झाकण आहे ते काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपली वाटाण्याची रश्शेदार अशी भाजी रेडी झालेली आहे. आता वरून आपण कोथिंबीर टाकून घेऊया. तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करून पहा वाटाण्याची रस्सेदार भाजी.